मित्रांनो, इकडं तुफानी गाडी विराट आणि बादलची गाडी आणि आज अमर डायव्हर गाडीवर दिसतात. आणि इकडं आपला मोन्या भाई चार पाच दिवस मैदानात गॅप होता. कशाबद्दल गॅप होता?
काय थोडी घरचे काम चालू होते त्यामुळे.
त्यात बड्डे बी मोठा साजरा झाला, खूप आनंद झाला की आम्हाला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला अजून एकदा ॲडव्हान्समध्ये आणि पुढच्या वर्षी आदली शुभेच्छा. आता मोहिलचा बड्डे पण आहे, काय सांगशील आता?
काय उद्या मुलीचा बड्डे,
नियोजन कसं असणार आहे?
नियोजन टाईटच असणार आहे.
टाईटच असणार ना, संपला की विषय. इकडे बघू शकता आपला विराट आणि इकडं बादल आणि इकडं सगळ्याची मोहिल शेठ. उद्या बड्डे आहे, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खरोखर दादा, आणि इकडं अमर डायव्हरचा विषयच नाही, टॉपचा विषय आहे. जिथं जाईल तिथं हवा आहे कायमस्वरूपीचा. आणि गाडी तर आज बसल्या तर विषय not to joke काय नाही. मोहिल शेठ, कसं असणार उद्याचं नियोजन बड्डेचं? चांगलं असणार आहे.
मित्रांनो,
इकडं अक्षय ड्रायव्हर आहेत, खरोखरच म्हणजे दिलदार माणूस, दिलदार राजा माणूस. आणि इकडं अमरचं जेवढं कौतुक करेल तेवढंच. दादा, गाडी सुटणार ना खय? अमर शेठ, कसं असणार आता नियोजन? कसं काय डोक्यात विचार आता?
काय डोसक्यात गाड्या नाही त्या कुठल्या एक दोन असलं गाडी गटात घ्यायचं जुळवून वर.
आज आपल्या देवभर चिकन पुन्हा एकदा गाडी कशी वाटली पळताना आज?
लय चांगली गाडी पडली,
चांगली गाडी बा- गाडी कोणी झोपली होती म्हणजे खरोखर त्या गाडीवर गाडी स्पीड लागलं होतं.
स्पीडच आहे. आणि पहिला फेरा जरा कमी पडते, पण पुढलं दोन फेरा चांगलीच पळणार गाडी.
चांगली बघ, खूप खूप शुभेच्छा. आज बघू शकता विराट आणि बादल. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्र किती प्रेम आहे, म्हणजे सर्वजण एकत्र येतात एकामेकाला, म्हणजे सर्व पाहिजे आज. इकडं दोस्तीचं खरोखरच आज मोहिल शेठ आणि अमर ड्रायव्हर एकत्र आज खूप बरं वाटलं. म्हणजे सगळे एकत्र आले पाहिजे. बैलगाडी क्षेत्र आपलं सर्वांचं आहे आणि खूप प्रेमाळू बैलगाडी क्षेत्र आहे, सर्व आलीजण पाहिजे. फक्त आज सर्व गाडी सुटोपर्यंत आपण आज गाडी कशी सुटणार, अमर ड्रायव्हर गाडी कशी मारणार आहेत, आपण सगळंही करणार आहेत. इकडे सगळे बकासूर फॅन, विराट फॅन सर्वजण आले आहेत आणि खूप
बादलची सुट्टी मेकर घ्या जरा. बादलची सुट्टी मेकर.
ठीक आहे. आज सर्व आज सर्व कळतात, आज काय विषय नाही, आज सर्वांसाठी.
ए अभि, हस जरा बघू.
चला, इकडं आल्यात दोन सुट्टी मेकर गाडी सोडायला विराटची. सागर कोळेकर. संपला विषय. चला.
बैल दाबून तर रे निकलिया. दोन मिनिटं थांबा जरा, बंद राहू द्या.
मित्रांनो, गाडी सुटाय.
गाडी आली आली माऊली.
गाड्या सुटल्या, जबरदस्त गाड्या खाली गेल्या.